धक्कादायक प्रकार. पंढरपूर धान्य गोदामातील JCB व टिप्पर चोरीला. धान्य गोदामातील वाहन चोरीतील खरा चोर कोण? पंढरपूर तहसील कार्यालयाअंतर्गत महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अवैधरित्या वाळू कारवाईमध्ये एक JCB व एक टिप्पर पकडला होता. त्यानंतर तो कारवाईत पकडलेला JCB व टिप्पर तहसील कार्यालयासमोरील शासकीय धान्य गोदाम येथील धान्य गोदाम व्यवस्थापक सचिन कुंभार यांच्या निगराणाखाली लावण्यात आला होता. परंतु त्या JCB व टिप्परची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची फिर्याद पंढरपूर शहर पोलीस स्टेशन इथं धान्य गोदाम व्यवस्थापक सचिन कुंभार यांनी केली आहे. तर या अगोदरही या ठिकाणाहून अशाच पद्धतीनं अवैध वाळू चोरी प्रकरणातील लावलेल्या वाहनांची चोरी झाल्याचं प्रकरण घडलेलं असताना वारंवार याच ठिकाणच्या वाहनांची चोरी कशी होते व चोरी दिवशी शासकीय धान्य गोदामातील CCTV कॅमेरे का बंद असतात, याचं काय गौड बंगाल आहे असा प्रश्न निर्माण होतोय. पंढरपूर तहसील कार्यालयासमोरील धान्य गोदामातील जप्त केलेली वाहनं ही खरंच चोरी झाली आहेत की महसूल विभागातील त्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आर्थिक तडजोडीतून ही वाहनं सोडून देण्यात आली आहेत? ज्या व्यक्तीवर अशी जप्त करण्यात आलेल्या वाहनांची जबाबदारी असते ते नेमकं काय करतात? त्या ठिकाणचं CCTV बंद आहे की बंद केले जातात हे सर्व शंकास्पद असून या वाहन चोरी पाठीमागील खरा सूत्रधार कोण आहे याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती घेऊन गुन्हा दाखल करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विविध गुन्ह्यातील कामांची पोलखोल करत कारवाई केल्याबद्दल पंढरपूर शहर व तालुक्यातील पोलीस बांधवांचा सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडून प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. मग हेच पोलीस अधिकारी या वाहन चोरीचा छडा लावून खरा गुन्हेगार समोर आणणार का की झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणून सहकार्य करणार हे पाहणं गरजेचं आहे.